ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आज परत एका नवीन अनुभवावर अनुभवासहित आलेले आहे मी. गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप शुभेच्छा. नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. सगळ्यांना आनंदाचं, सुख समृद्धीचं, आरोग्यपूर्ण जावो ही सदिच्छा. आणि कालच एका ताईनं मला म्हटलेली होती की तू फार भरभर बोलतेस, तर <laughs> सॉरी, आणि थोडंसं मी स्लो बोलायचा प्रयत्न करेन. तर आज परत एक नवीन अनुभव घेऊन आलेले आहे, जे मुंबईवरून तृप्ती म्हणून एक मैत्रीण आहे, तिनं सेंड केलेला आहे आणि खूप सुंदर असा अनुभव आहे. आ ह्या पाच सहा दिवसात अनुभव जास्तीत जास्त शेअर व्हायला लागलेत असं मी ऑब्झर्व केले. आणि हे का अनुभव शेअर, ही ही गुरु गुरूंची प्रेरणा आहे हे खरंच सांगते तुम्हाला. का तर जेवढे जास्त अनुभव आपण शेअर करू तेवढे जास्त लोक कनेक्ट होतात गुरूंशी. म्हणजे काय असतंय, अनुभव आल्याशिवाय एखाद्याला एखादा चांगला अनुभव आला, हा तर आपल्याला पण यायला पाहिजे, आपण पण करूया, मग आपण आपल्या पण आपल्याला पण चांगला अनुभव येईल, आपल्या आपलं पण चांगलं काम होईल. ह्या आशेनं माणूस माणूस असा प्राणी आहे. अध्यात्माकडे वळायचं आहे म्हणून कुणी जास्त वळत नाही. ते एखादा मुमुक्षूच असतो की जो म्हणजे फक्त गुरुकृपा संपादन करायची आहे म्हणून. आपल्यासारखी लोकं जी असतात ती आपल्या आपल्याला आपल्या त्रासातून बाहेर काढण्यासाठी किंवा आपले जे भोग आहेत ते भोग कमी करण्यासाठी आणि सुखाचे दिवस येण्यासाठी आपण गुरूंच्या चरणाजवळ असतोय. हे नव्वद नव्याण्णव टक्के लोक, एक टक्के लोक जी मुमुक्षू असतात, जे फक्त गुरूंचं प्रेम संपादन करण्यासाठी गुरूंच्या गुरूंचा शोध घेत असतात, ते ते लोक संत, ते वेगळे. तर आपण अनुभवातूनच सगळ्या गोष्टी हे करत असतोय. अनुभव आला, हा ह्याला अनुभव आला हे चांगला त्या गोष्टीतनं, तर ते करूया, त्याला अनुभव आलाय म्हणून हे अनुभव आईंनी मला वाटतंय की शेअर करायला लावलेले आहेत. का तर अनुभव शेअर केले तर पुढची माणसं इन्स्पायर होतात, मग कुठली गोष्ट करावी लागेल. तर आईंनी सांगितले फक्त नामस्मरणावर आणि उपासनेवर, ज्या उपासना आहेत तुम्ही प्रातस्मरणाची सेवा करा किंवा म्हणजे पा प्रातस्मरणाचं भजन ती उपासना करा, किंवा सायंस्मरणाचं भजन ती उपासना करा, बालोपासना करा, नित्योपासनेचं संध्याकाळचं एक तासाचं आहे ती करा, नामस्मरण करा, कुठलीही सेवा करा, कुठलीही उपासना करा, पण ती रेग्युलर झाली पाहिजे, नियमित वेळेत झाली पाहिजे आणि रोजच्या रोज न चुकता झाली पाहिजे. आज केले, चार दिवस केले नाही असं नाही पाहिजे.
हे महत्त्वाचं आहे. तुमच्या वेळेला आणि तुमच्या रोजच्या करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. तर आजच्या आजच्या दिवसापासून तरी हे पाळा की आज नवीन वर्ष आहे तर हे पाळाच की रोजच्या रोज उपासना झाली पाहिजे, वेळेत झाली पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं वेळेत झाली पाहिजे. बारा ते तीन उपासना कुठलीही करू नये आणि तीन नंतर तुम्ही उपासना करू शकताय दहा अकरा वाजेपर्यंत. संध्याकाळी सकाळी तुम्ही पहाटेपासून पहाटे तीन वाजल्यापासून क बारा वाजेपर्यंत उपासना कुठलीही करू शकताय, पण बारा ते तीन ह्या वेळेत उपासना करायची नाही. आणि आईंच्या मंदिरात मोस्टली आईंच्या मंदिरात ज्या वेळेत उपासना चाललेली असेल त्या वेळेतच उपासना करा. म्हणजे प्रातस्मरण करणार असाल तर सात ते साडेआठ ह्या वेळेत करा, म्हणजे चांगलं आहे. जे जिथं मंदिरात त्या वेळेला चालू असतं तर तुम्ही पण घरी, हां सात ते साडेआठ मला आमच्या घरी काम असतात, तुम्ही कामं करत भजन लावा, भजन यूट्यूबवर लावा किंवा तुम्ही म्हणा. तर जर तुम्हाला पाठ नसतील भजनं तर तुम्ही यूट्यूबवर वगैरे लावू शकताय. आपल्या चॅनलवरती सुद्धा प्रातस्मरणाचे सगळे सगळी भजनं अपलोड केलेली आहेत. नित्योपासना सगळी सात वारांची अपलोड झालेली आहे, फक्त सायन्सस्मरण तेवढं अपलोड व्हायचं राहिलेलं आहे. बाकी सगळी भजनं आहेत, इतर चॅनलवरती पण आहेत सगळी भजनं. तर तुम्ही कुठलीही एक उपासना ह्या नवीन वर्षात पकडा आणि हे करा. आणि सगळ्यात मेन महत्त्वाचं नामस्मरण वाढवा. काल मला एक ताई बोलत होती की तू म्हणतास ना नामस्मरण की पाच मिनिटाच्या वर मी केलं तर अंगाची काहिली होतं. तर हे जे आहे ना, तर हे आहेत आपले षड्रिपू की जे आपल्याला चांगल्या गोष्टी करू देत नाहीत. ज्या गोष्टी मनोरंजनात्मक वाटतात आपल्याला त्या गोष्टी सुरुवातीला आपल्याला हव्या हव्याशा वाटतात आणि या नामस्मरणासारख्या गोष्टी कंटाळवाण्या वाटतात. का तर ह्याच्यामध्ये आपलं जे मनोरंजन म्हणतोय आपण ते नसतंय, आपल्या जीवनाचं सार्थक असतं ह्याच्यामध्ये. म्हणून तुम्हाला सांगते, आपले षड्रिपू जे असतात, काम, क्रोध, मोह मोह माया, मत्सर, हे सगळे षड्रिपू जे आहेत आपले, ते आपल्याला हे ह्या नामस्मरणात अडथळा करतात. आजूबाजूला जी निगेटिव्हिटी असतात, आजूबाजूला लोक ही कुठेतरी फिरायला गेल्या, तो गप्पा ती गा त्या गप्पा मारतायत, त्या कुठंतरी ह्यांचं त्यांचं काहीतरी बोलत आहेत, त्याच्या त्याचं काहीतरी बडबड, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण जास्त अडकलेलो असतो. त्यामुळे ह्या गोष्टींकडे आपलं जास्त कल होत नाही. मग मग ह्यानं काय म्हटलेलं, मग त्यांना काय म्हटलेलं, हे सगळं आठवायला सुरुवात होतं, सगळ्यांचं होतं आहे. पण तरीसुद्धा मी तुम्हाला सांगते की जरी काहिली होऊ दे, नाहीतर काय व्हायचं तिकडं तिकडं होऊ दे, पण नामस्मरण बंद करायचं नाही. मोठमोठ्यानं उलट जास्त नामस्मरण करायचं. खरं तर म्हटलं जातं आहे की जे कुणालाही कळत नाही असं मनातल्या मनात जे नामस्मरण असते ते सगळ्यात जास्त श्रेष्ठ असते, पण त्याला खूप जास्त मेहनत आधी आपली करावी लागते. त्यामुळं पहिल्यांदा आपण जी सुरुवात करायची ती मोठ्यांदा म्हणण्यापासूनच सुरुवात केली पाहिजे. त्यावेळेला ते कुठंतरी जाऊन नंतर साध्य होते, ते नंतर ते नंतर बोलू. पण ह्या आता नवीन वर्षात आपल्याला हेच करायचं आहे, जितकं जास्त होता होत होईल तेवढं नामस्मरण वाढवायचं आहे. कुठलीही एक उपासना तरी करायला सुरुवात करा, म्हणजे प्रातस्मरणाची सेवा करायला सुरुवात करा किंवा सायंस्मरणाचं भजन स सुरुवात करा किंवा नित्योपासना संध्याकाळची एक तासाची. आणि त्याच्यासोबत कमीत कमी मी सांगते, आईंच्या मंदिरात अनुग्रह घेतला तर सांगतात की सकाळी एक माळ संध्याकाळी एक माळ करा म्हणून असं सांगतात. पण मी सांगते क आणि दिवसभर तुम्ही कामं करताना नामस्मरण करा असं सांगितलेलंच असतं. मी सांगते तुम्हाला अर्धा तास तरी कमीत कमी नामस्मरण करा, कमीत कमी अर्धा तास. जास्तीत जास्त केलं तर आपल्याच पुण्यात वाढ वाढ आहे, पण कमीत कमी एक अर्धा तास तरी नामस्मरण कराच करा आणि कुठलीही एक दीड तासाची सेवा करा. हे नेम बसवा, जो नेम अखंड चालू राहील अशा पद्धतीनं, वेळ बदलू नका. खूप फापट फापट पसारा सांगितलाय, अनुभव तिथंच राहिलाय असं बरेच जण म्हणतील, पण तुम्हाला खरं सांगते, ज्या गोष्टी महत्त्वाच्या वाटतात त्या गोष्टी ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत असं वाटतंय, त्यामुळे मी बोलून जाते. आणि तर सॉरी, पण अनुभव असा चालू करते आता. अनुभव असा आहे की बोहारी समाजामध्ये रुक्मिणी गजगेश्वर म्हणून एक भगिनी होत्या आणि त्या कधीही मंदिरात आल्या की आई त्यांना, म्हणजे सगळ्यांनाच आई छान छान प्रसाद करून खायला घालायच्या. तर एकदा त्यांना आईनी प्रसाद दिला आणि त्यांना प्रसाद द्यायच्या आधी आई म्हणाल्या की आज जो काही मिळेल प्रसाद तो खाऊन टाकायचा. तर त्यांना काही कळलं नाही, आई अशा का बोलल्या का, तर रोजच आई प्रसाद देतात आणि रोजच आपण खातोय आणि आज असं का म्हणाल्या आई. तर ज्या वेळेला आईंनी प प्रसाद दिला त्यावेळेला काजूगर होते ते आणि ते आईंनी दिले, तर त्यांनी ते खायला घेतले आणि ज्यावेळेला त्यांनी बघितलं त्यावेळेला त्याच्यात आळी होती. आणि मग त्यांना असं वाटलं आता काय करायचं, आईनी तर सांगितले आज जो प्रसाद देईल तो खायचाच, आता काय करायचं. तर दु म्हणजे त्या रुक्मिणी गजगेश्वर ह्या ज्या होत्या भगिनी, त्या त्या तर आधी खूप म्हणजे स्वच्छता म्हणतोय ना आपण, त्याची खूप आवड, त्यांना ते सहनच झालं नसतं. दुसरीकडे कुठं असतं तर त्या म्हणतात की मी फेकूनच दिला असता तो काजूगर. पण आईने सांगितले म्हटल्यावर त्यां त्यांना काहीच कळेना, तसंच त्यांनी त्यातली आळी बाजूला काढली आणि तो काजूगर खाल्ला. नंतर दुसऱ्या दिवशी आई म्हणाल्या कालचा प्रसाद कसा होता, तर त्या म्हणाल्या हा खाल्ला, चांगला होता. तर आई पण अगदी म्हणजे खोदून आईंना विचारून त्यांच्याकडून घ्यायचं होतं. आणि मग आई त्या त्यांना म्हणाल्या, होय, पण कसा होता, म्हणजे विकल्प आणता विकल्प मनात न आणता खाल्लास का, असं आई म्हणाल्या. तर त्यावेळेला मात्र त्या म्हणाल्या की विकल्प न म्हणजे आधी विकल्प न आणता खाल्ला नाही, विकल्प आधी आला आणि मग नंतर तो प्रसाद मी खाल्ला. मग त्यावेळेला म्हणजे आईंनी खोटं त्यांनी सांगितलं नाही की माझ्या मनात विकल्प आला नाही आई किंवा काय, असं खोटं नाही सांगितलं. आणि मग आईंनी त्यांना जे द्यायचं होतं ते दिलं. त्यांना खूप वर्षापासून दातांचा त्रास होत होता, दातांची म्हणजे दातदुखी वगैरे होती त्यांना खूप वर्षापासून. तर तो प्रसाद खाल्ल्यानंतर परत त्यांना दातदुखी कधीच झाली नाही. म्हणजे हे जे अनुभव आहेत हे प्रत्येक क्षणाला आपल्याबरोबर पण आपल्याला पण येतात, पण आपल्याला त्या त्या वेळेला येतात आणि आपण ते विसरून जातोय. असे अनुभव येतात प्रत्येक गुरुमार्गी जे असतात त्यांना प्रत्येकाला हे अनुभव येत असतात. आणि तुम्हाला खरं सांगते, <laughs> मला हा अनुभव ऐकल्यावर असं वाटलं म्हणजे गुरु आधी परीक्षा पण घेतात. म्हणजे जर त्यांनी फेकून देत म्हणजे जे दिले ते खायचं असं तर सांगितलेलंच होतं. म्हणजे गुरु आज्ञा तंतोतंत पाल पालन करायची, भले मग ते का आपल्याला जरी चुकीचं वाटत असलं की काय सांगायला लागलेत हे आणि मग कसं काय कसं खायचं आता हे आधी दिल्या असं म्हणून जर त्यांनी फेकून दिला असता तर दातदुखी मात्र आयुष्यभर राहिली असते. म्हणून परीक्षेला आपण जर उतरलं पाहिजे, परीक्षा असतात. मी काल पण तुम्हाला सांगितलं की आत्ता ताई म्हणले ना म्हणली ना की पाच मिनिटाच्या वर नामस्मरण केलं की अंगाची काहिली होत्या, तर हीच गोष्ट आहे. पाच मिनिटाच्या वर नामस्मरण केल्यावर अंगाची काहिली होत्या म्हणजे हीच गोष्ट आहे. गुरु आज्ञा तंतोतंत आपले षडरिपू आपल्याला पालन करू देत नाहीत. आपल्या मनात विकल्प असतात, होईल का नाही, किंवा आपल्या आपल्या डोक्यात विचार असतात की हे एवढ्या अडचणी आहेत, कसं पार व्हायचं कसं पार व्हायचं, हे आपण लक्षातच घेत नाही. ह्याच गोष्टीनं आपण पार होणार आहे. हीच एकच गोष्ट आहे की ज्यातनं आपण पार होणारच आहोत. आणि तुम्हाला खरं सांगते, आज नवीन वर्ष आहे, जर एखादी वही नामस्मरणाची लिहायला घेतली तर खूप चांगलं. त्या त्या नामस्मरणाच्या वह्या तुम्ही परतच्या व्हिडिओमध्ये मी कधीतरी सांगेन, व्हिडिओ खूप मोठे होतात मग आणि मग ते ऐकले जातात नाही ऐकले जात असं पण होतं. आणि ह्या नवीन वर्षात एवढी सेवा सगळ्यांकडून घ्यावी की आनंदानं आईंनी सुखाचा मेवा सगळ्यांना वाटावा, ही आईंच्या चरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.